नमस्कार मित्रांनो, मायसेल्फ Vijay Gore. आज मी इथं चरोलीमध्ये विक्रम तापकीर हे शेतकरी आहेत आपले, त्यांच्याकडे आलो आहे मी. तर सरांनी इथं हे अ, पीक घेतलेलं आहे कोबीचं छान. तर ह्याच्यामध्ये आपलं सॉईल केअर त्यांना दिलं होतं आपण, तर सॉईल केअरचं काय त्यांना अ, फरक जाणवलं किंवा काय रिझल्ट आला ते आपण थोडक्यात त्यांना विचारू. नमस्कार सर.
नमस्कार सर, मी आ अ, विक्रम तापकीर. अ, तो सर, आता ॲक्च्युली हे पाण्यामधनं सॉईल केअर जे स तुम्ही सोडायला सांगितलं होतं, मी पंपाने ड्रिंचिंग केलेलं आहे त्याला.
अ, सर ह्याला तुम्ही कसं वापरलं म्हणजे कोबीला? हं. बरं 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 बरं.
तर हे पूर्णपणे आता हे म्हणजे कसं पावसाचं प्रमाण जास्त झालं, त्यामुळं थोडंसं हे पानं खाली पिवळी वगैरे आपल्याला दिसतात ते, पण वरची जर पानं पाहिली तर आपल्याला पूर्णपणे त्याची हिरवागारपणा.
हां हां. बरं.
आणि आत्ता आपण साधारणतः ही दीड पावणे दोन महिन्याची कोबी आहे. अजून सा दीड महिन्याच्या आसपासची कोबी आहे, ही अजून एक महिन्याभरात पूर्णपणे निघून जाईल.
बरं. आणि पाण्यात पूर्ण बुडालं होतं का?
पाण्यात हे पूर्ण बुडालं होतं, सॉइल केअरच्या माध्यमातून हे पूर्ण कोबी जिवंत आहे. आता ही जी ज्या झाड झाडांची जी साईज आहे ह्या साईजला इत इथपर्यंत पाणी होतं पूर्णपणे.
हं. बापरे! म्हणजे तुम्हाला वाटतं का जर सॉईल केअर नसतं तर ही झाडं नसती राहिली?
जे ज्यांची म्हणजे आपण जे बोलतो की एखाद्याची क्षमता जर चांगली असेल तर ते ही जी साईडला वरुंब्याला जी झाड आहेत हे कवचित एखाद्या अर्धे राहिले असते, पण ही मध्ये जी वाफ्यामध्ये जी लहान झाड आहेत ती पूर्णपणे नष्ट झाली असती.
हं, हं. हं, हं, हं. बरं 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 बरं. म्हणजे तुमचं पीक पूर्णपणे अं, वाचलेलं आहे.
तर सॉइल केअरच्या माध्यमातून आपल्याला हे हे थोडक्यात आपलं हे पीक वाचलेलं आहे.
अरे वा!
म्हणजे जे नुकसान होणार आहे ते समजा पूर्णपणे जे शंभर टक्के झालं असतं ते साधारणतः आपलं तीस पस्तीस टक्के होईल.
हां हां. आणि टोटल याला तुम्हाला खर्च किती? अर्ध पॅकेट पण नाही लागलं ना?
हो, अर्धा पॅकेट पण नाही लागलं.
ओके.
ह्याच्यासोबत आपण दोडक्याला आणि कोबीला जे वापरलं ते साधारणतः अर्धा किलोचं एक पॅकेट आपल्याला गेलेलं आहे. तर ते त्यामध्ये आपले कोबीच्या तीन ड्रेंचिंग आणि दोडक्याच्या दोन ड्रेंचिंग अशा झालेल्या आहेत.
ओके ओके ओके. ओके. म्हणजे आता तुम्ही याच्यामुळं ठरवलंय की आता अं, इथून पुढं SunEdgeचे सगळे प्रोडक्ट वापरायचे त्याला.
हो सर, नक्कीच.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद सर.